नमस्कार मित्रांनो, आपलं खूप मनापासून स्वागत आहे आपल्या Homemade recipe या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याच्या वाळलेल्या पानाची गावाकडच्या जुन्या पद्धतीने गरगट्ट अशी भाजी. त्यासाठी हरभऱ्याचे पानं चांगले वाळवून सुकवून घेतले आहेत. त्यानंतर इथे मसाल्यासाठी मिरच्या, शेंगदाणे, मीठ आणि लसूण घेतला आहे. आपल्याला ही भाजी हटून करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे बाजरीचं 1 चमचा पीठ घेतलं आहे, ते आपण या वाळलेल्या हरभऱ्याच्या पानांमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता पीठ चांगलं मिक्स झालं आहे. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन पीठही वापरू शकता. आता आपण हा जो मसाला काढला आहे हा मिक्सरमध्ये पाणी घालून त्याचं वाटण करून घेणार आहोत. पातेल्यामध्ये आता 2 चमचे तेल टाकून आपण गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये जिरे मोहरीची आपण फोडणी देऊन घेणार आहोत. त्यानंतर आपण इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या निवडून घेतल्या आहेत, त्याची फोडणी देऊन घेणार आहोत. हा लसूण चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं आहे ते वाटण टाकून घेणार आहोत. आता हे वाटण चांगलं 2 मिनटं परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास आपण पाणी टाकून घेणार आहोत. पाणी टाकल्यानंतर याला चांगली उकळी आली पाहिजे. त्यानंतर त्यामध्ये 2 ते 3 चिंचा टाकून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता त्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण जे हरभऱ्याच्या भाजीमध्ये बाजरीचं पीठ घालून एकजीव केलं होतं ते टाकून हलवून घेणार आहोत. भाजी अशी हटून घ्यायची, यालाच गरगट्ट अशी भाजी म्हणतात. आता याला आपण 3 ते 4 मिनटं चांगलं शिजवून घेणार आहोत. हे वाळलेले पानं असतात त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही. भाजी 3 ते 4 मिनटामध्ये तयार होते. चला तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत भेटूया, तोपर्यंत नमस्कार.